Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजचा दिवस म्हटलं तर खूप शुभ असा दिवस आहे. आज श्रावणी सोमवार आहे. त्यातली त्यात आजचा जो योग आहे तो तब्बल 71 वर्षांनी चालून आलेला आहे. म्हणजे काय, तर श्रावणाची सुरुवात झालेली आहे आणि ती पहिल्या श्रावणी सोमवारनेच झालेली आहे. म्हणजे काय, तर आज श्रावणाचा पहिला दिवस आहे आणि तोही श्रावणी सोमवार आहे. म्हणून हा जो दिवस आपल्यासाठी आलेला आहे तो नक्कीच आपल्यासाठी खूप काही चांगल्या गोष्टी घेऊन आलेला आहे. पण आपलं भाग्य किंवा आपलं नशीब आपल्याला साथ देण्यासाठी आपल्याला देखील काहीतरी सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहे, जेणेकरून भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे. आपण साधी भोळी जरी सेवा केली, फक्त पाण्याने जरी अभिषेक केला तरीही भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून देत असतात. फक्त त्यासाठी आपल्याकडे असायला हवी ती निर्मळ श्रद्धा, भक्ती. ह्या दोन गोष्टी जरी आपल्याकडे असतील आणि आपला अतूट विश्वास आपल्या सेवेवर, आपल्या देवावर असेल तर अशक्य गोष्टी देखील शक्य होत असतात. तर असो, तुमचाही आज श्रावणी सोमवार असेल, तुम्हाला श्रावणी सोमवारच्या, श्रावणी महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा महिना, त्यासोबतच इथून पुढचं सगळं आयुष्य हे स्वामींच्या कृपेने आणि भगवान शंकराच्या आशीर्वादाने आनंदात जावो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजची जी महत्त्वाची माहिती आहे ती सांगते. बघा, आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या घरातील सगळ्या सदस्यांचं आरोग्य चांगलं राहावं, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आपल्याला ह्या महिनाभरात करायचा आहे. त्या कुठल्या गोष्टी आहेत ते जाणून घेऊया. बघा, नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला संपूर्ण श्रावण महिना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालून अंघोळ करायचे आहे. घरातील प्रत्येक सदस्यासाठी, अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायचे आहे. त्याने होणार काय आहे की राहू केतू संबंधीचे जे काही दोष आहे ते आपल्या निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. शनीच्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. त्यासोबतच भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर दुसरं काम आपल्याला रोजच्या रोज श्रावण महिनाभर करायचं आहे ते असं की आपल्याला एका कलशामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हटलं तर बघा, जे न तापवलेलं दूध आहे, तुमच्याकडे पॅकेटचं दूध येऊ द्या किंवा दूधवालेच तुमच्याकडे येऊन दूध देत असतील तर तेही दूध असू द्या, पण न तापवता आपल्याला ते दूध अभिषेकासाठी काढून ठेवायचं आहे. बऱ्याचदा आपण बघितलं असेल, जेव्हा आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जातो तेव्हा दुधाची बॅग घेऊन लोक येतात आणि तसंच दूध आपण पिंडीवर अर्पण करत असतो. त्याचं कारण हेच आहे की उकळलेलं दूध किंवा गरम केलेलं दूध भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जात नाही, म्हणून कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याने अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घराजवळ भगवान शंकरांचं मंदिर असेल तर तुम्ही अर्थात त्याच ठिकाणी जाऊन अभिषेक घालायचा आहे. पण जर घराजवळ मंदिर नसेल, रोजच्या रोज तुम्हाला लांब जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये देखील भगवान शंकरांची पिंडही असतेच आणि प्रत्येकाच्या घरामध्येही असायलाच हवी. तर आपण त्या पिंडीवर जरी अभिषेक घातला, दूध मिश्रित पाणी जर आपण भगवान शंकरांना अर्पण केलं तर निश्चितच आपल्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होत असते. भगवान शंकरांना विविध प्रकारच्या गोष्टी अर्पण केल्या जातात आणि त्या प्रत्येक वस्तूमागे, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी तथ्य आहे, काहीतरी आपलं हित होण्याचा उद्देश आहे. नक्कीच त्या संबंधीचा व्हिडिओ आपण चॅनलवर लवकरच घेऊन येणार आहोत. काय अर्पण केल्याने आपल्याला कुठलं फळ मिळतं हे नक्कीच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. पुढचा जो उपाय आहे तो असा की श्रावणामध्ये आवर्जून कुठल्याही मंदिरामध्ये एक घंटा दान करावी. मग ती छोटी असू द्या, मोठी असू द्या. बघा, बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर मंदिराच्या ठिकाणी गेलात तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घंटा अडकवलेल्या दिसतात. म्हणजे काय, तर अनेक लोकांनी त्या ठिकाणी घंटा दान केलेली असते. अशी घंटा दान करायला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमची समजा एखादी अशी समस्या आहे जी सुटता सुटत नाही, त्यासाठी अनेक प्रयत्न केले आहे, खूप कष्ट घेतले आहे, पण तरीही ती समस्या, ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर नक्कीच हा एक छोटासा उपाय करून बघा. आता श्रावणी सोमवारीच करा असं नाही, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही ही छोटीशी गोष्ट करू शकतात. एक छोटी घंटा घ्यायची आहे, तुमच्या म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसार तुम्हाला एक घंटा घ्यायची आहे आणि ती मंदिरामध्ये दान करायची आहे. फक्त दान करताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपण दान करायचं आणि गावभर सांगत फिरायचं असं करू नका. दान हे नेहमी शांततेत करावं, गुपचूप करावं, त्यामुळे आपण केलेल्या दानाचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यानंतर भस्म देखील दान केलं जातं. भगवान शंकरांच्या मंदिरात जर तुम्ही भस्म दान केलं तर त्याने देखील तुमच्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर दररोज संध्याकाळी श्रावण महिन्यात दररोज संध्याकाळी पंचमुखी दिवा लावण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्हाला मंदिरात लावणं शक्य नसेल तर तुम्ही घरीही पंचमुखी दिवा बनवू शकतात आणि तो आपल्या घरातील पिंडीसमोर प्रज्वलित करू शकतात. कणकेचा पंचमुखी दिवा बनवायचा आहे, त्यामध्ये तूप टाकू शकतात किंवा तुम्ही मोहरीचं तेल टाकलं तरीही चालेल. अशा पद्धतीचा पंचमुखी दिवा आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये एक वेलची आवर्जून टाकायची आहे. बघा, तुम्हाला आर्थिक अडचण असेल, कर्जाची समस्या असेल किंवा तुम्हाला एखादी मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा असेल तर त्यामध्ये एक वेलची तुम्हाला टाकायची आहे. बघा, हा उपाय देखील अतिशय प्रभावी आहे. दररोज करण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुम्हाला दररोज शक्य झालं नाही तर कमीत कमी सोमवार आणि शनिवार या 2 दिवशी तर तुम्ही आवर्जून हा उपाय करून बघा.
बघा, श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या भरण्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे महिलांनी हातामध्ये हिरव्या बांगड्या भरायच्या आहे. असंही आपल्या हातामध्ये दोन का होईना काचेच्या बांगड्या ह्या असायलाच हव्या. त्यातली त्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हिरवा चुडा हा भरायचाच आहे. तुमच्या घरी जर कोणी काम करणारी बाई येत असेल तर तिला तुम्ही दान देऊ शकतात किंवा एखाद्या दुसऱ्या महिलेला तुम्ही दान केलं बांगड्यांचं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त अन्नपूर्णा मातेला किंवा पार्वतीला तुम्हाला लाल बांगड्या अर्पण करायच्या आहे. बघा, मंगळवारचा उद्याचा दिवस मंगळवार आहे. मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या पार्वतीला अर्पण केल्या, माता पार्वतीला अर्पण केल्या किंवा अन्नपूर्णा माता म्हटलं तर पार्वतीचंच रूप आहे, अन्नपूर्णा मातेला जरी अशा प्रकारे लाल रंगाच्या बांगड्या अर्पण केल्या तर निश्चितच आपल्या घरातील अन्नधान्याचा साठा कधीही कमी होत नाही, आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतर श्रावणामध्ये नवग्रह शांती करायला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमची आर्थिक परिस्थिती तशी असेल तर नक्कीच नवग्रह शांती तुम्ही श्रावण महिन्यात करूनच घ्या. पण जर तुम्हाला काही कारणास्तव ते करणं शक्य नसेल, कारण काही पूजा अर्चा म्हटलं तर आपल्याला खूप इच्छा असते करण्याची, पण पैशाअभावी आपण त्या गोष्टी कधी कधी करू शकत नाही, तर तुमच्यासाठी एक छोटासा उपाय सांगते. तुम्हाला दररोज नवग्रह स्तोत्र वाचायचं आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, नसेल तर मग तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात. नवग्रह स्तोत्र जर तुम्ही रोजच्या रोज वाचलं तर तुमच्या सगळ्या ग्रहांच्या ज्या काही अडचणी आहे, जे काही दोष आहे ते संपण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर पशुपती व्रत जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर अर्थात तुम्ही श्रावणामध्ये करू शकतात, पण पशुपती व्रत श्रावणामध्ये करायला काहीही हरकत नाही. पण जर तुम्ही श्रावणी सोमवारचे जर उपवास करणार असाल आणि त्यात पशुपती व्रत देखील तुम्हाला करायचं असेल तर दोनही उपवासांपैकी एकच तुमचा उपवास पकडला जाईल, एकच व्रत पकडलं जाईल. म्हणून तुम्हाला कुठलं तरी एकच व्रत करायचं आहे. जर तुम्ही श्रावणी सोमवार करत असाल, कधी पूर्वी तुम्ही संकल्प घेतला असेल की मी एवढ्या एवढ्या वर्ष करणार आहे, तर तुम्ही श्रावणी सोमवार करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही पशुपती व्रत नक्कीच करू शकतात. पण जर तुम्ही श्रावणी सोमवारचे व्रत करत नसाल तर मग पशुपती व्रत करायला काहीही हरकत नाही. त्यानंतर श्रावणी सोमवारचं व्रत तुम्ही जेव्हा सोडतात तेव्हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे, तो अनेकांना माहीत नाही. तर तो नियम असा आहे की जेव्हा आपण हे व्रत सोडतो प्रदोष काळामध्ये किंवा रात्री जेव्हा तुम्ही उपवास सोडतात तेव्हा पहिला घास हा नेहमी दही भाताचा खायचा असतो. बघा, श्रावणामध्ये भगवान शंकराच्या पिंडीला दही भाताचं लेपन केलं जातात. तुम्ही कधी दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये गेला असाल तर तुम्हाला ते बघायला मिळेल. शेवटच्या सोमवारी किंवा पोळ्याच्या दिवशी देखील अशा प्रकारे दही भाताचं लेपन केलेलं असतं, तर ते तुम्हाला ठाऊक असेल. तशाच पद्धतीने आपल्याला घरी श्रावणी सोमवार सोडताना दही भाताचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवायचा आहे आणि त्यावरच आपला हा उपवास सोडायचा आहे. पहिला घास त्याचा खायचा आणि त्यानंतर तुम्ही जो काही स्वयंपाक केला आहे तो तुम्ही खाऊ शकतात. आता भगवान शंकरांची सेवा करण्यासाठी प्रेग्नेंट महिलांना अनेक समस्या किंवा अनेक अडचणी येत असतात, त्या अशा की आम्ही भगवान शंकरांची सेवा करावी का? तर बघा, सेवा करायला कोणीही नाही म्हणत नाही. सेवा केलेलं कधीही आपल्या हिताचं ठरत असतं. फक्त प्रेग्नेंट महिलांसाठी एक नियम असा आहे की तुम्हाला 7वा महिना लागलेला असेल तर 7व्या महिन्यानंतर भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं नसतं. तुम्ही घरी सेवा करू शकतात, फक्त अभिषेक घालायचा नाही. तुम्ही सेवा काय करू शकतात तर सेवेमध्ये तुम्ही भगवान शंकरांची नामावली म्हणू शकतात. आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये भगवान शंकरांची 108 नावं दिलेली आहे, ती नावं तुम्ही घेऊ शकतात किंवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात. या सेवा तुम्ही घरी बसून करू शकतात, पण 7व्या महिन्यानंतर तुम्ही मंदिरात जाऊ नका एवढंच तुमच्यासाठी सांगेल. त्याचं एक कारण असं सांगितलं जातं की भगवान शंकर म्हटलं तर भगवान शंकराच्या मंदिरामध्ये नाग असतो. बघा, पिंडीवर नाग असतो किंवा मग नागाची प्रतिमा लावलेली असते. आणि जर समजा प्रेग्नेंट महिलेने अशा प्रकारे जर नाग बघितला किंवा फोटो जरी बघितला तरीही त्या नागाची दृष्टी आपल्या गर्भावर पडत असते आणि मग त्या बाळाला कुठेतरी कालसर्प दोष लागत असतो असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. पण आपण सेवा नक्कीच करू शकतो. उलट भगवान शंकरांची जर सेवा आपण केली तर आपल्या बाळाला कालसर्प दोष लागत नाही किंवा राहू केतूचे जे काही अशुभ परिणाम आहे ते आपल्या बाळावर कधीही होत नाही. म्हणून सेवा करायला कुठेही बंधन नाही, सेवा तुम्ही भरभरून करू शकतात. तर स्वामी भक्त हो, श्रावणी सोमवार संबंधी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर आपण महिनाभर केल्या तर निश्चितच आपल्याला त्याचे खूप असे लाभ बघायला मिळतील. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.